हाय, सकाळी कितीही उशीर झाला ना तरी 10 मिनिटात तयारी करते आणि रियांशला शाळेत पाठवते, कारण तो घरी असला ना की माझीही कामं होत नाही आणि मम्मा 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 दुपारपर्यंत चालू असतं. पण आज घरी होता म्हणून त्याचा पुरेपूर फायदा घेतला. अभ्यास तर झालाच आहे, पण त्याचा जो डेस्क होता तो सुद्धा त्याच्याचकडून आवरून घेतला आणि या बदल्यात त्याला फक्त 10 मिनटं टॅब दिला आहे. काय माहिती 10 मिनटात काय होतं आणि काय त्याला मजा येते, पण ठीक आहे. आता त्याने टेबल आवरला होता, पण ही जी chair आहे ना ती मला आवरायची होती. अशी chair मला वाटतं सगळ्यांच्या घरी असते. मला आठवतं आम्हीसुद्धा एका चेअरवर असे कपडे टाकायचो, पण आता बऱ्यापैकी ऑप्शन असतात, पण तरीसुद्धा या चेअरवरच कपडे टाकले जातात. अशी एखादी chair आहे का तुमच्याकडे ज्यावर फक्त कपडे असतात, बाकी तिचा काही उपयोग नसतो? आता उद्यापासून श्रावण लागणार होता म्हणून एक नॉनव्हेजचा बेत पाहिजे होता आणि घरी बनवणं काही शक्य नव्हतं, म्हणून बाहेरूनच ना मस्त चिकन बिर्याणी ऑर्डर केली आहे. बरेच जण कांदा लसूणही खात नाही, पण तेवढं कठीण काही आमच्याकडून होणार नाही आहे. नॉनव्हेज खायला मिळणार नाही तेवढंच फक्त आम्ही पाळतो. तर आता मस्तपैकी चिकन बिर्याणीवर ताव मारते आणि तुम्हाला उद्या भेटते. चला बाय.